रामटेक तालुक्यातील काचुरवाही येथील तलाठी मुकेश दुलीराम फुलबांधे यांना एसीबीच्या पथकाने 4000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले असून या प्रकरणी रामटेक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोखाळा येथील रहिवासी 33 वर्षीय तरुणाने काचुरवाही गावातील तलाठी मुकेश दुलीराम फुलबांधे यांच्याशी संपर्क साधून त्यांचे वडील व काका यांच्या शेताचा सर्वे क्रमांक बदलविण्यासाठी तलाठ्याने तगादा लावला होता व 5000 रुपयाची तलाठ्याकडून मागणी करण्यात आली होती. त्यानंतर फिर्यादीकडून 4000 रुपयात प्रकरण निकाली निघाले असता या प्रकरणाबाबत एसीबीकडे तक्रार करण्यात आली. या कालावधीत एसीबीने आरोपीवर पाळत ठेवली होती आणि मंगळवारी सायंकाळी तलाठी मुकेश दुलीराम फुलबांधे यांना 4000 रुपये घेताना रंगेहात पकडण्यात आले. या घटनेबाबत रामटेक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास रामटेक पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी प्रशांत काळे करीत आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.